दिनेश दवाखान्यात गेलेला होता आणि डॉक्टरांनी इंजेक्शन पण दिलेलं आहे, टॅबलेट दिलेले आहे, क्रीम दिलेला आहे. तर खूप सारं मेडिसिन आणलेलं आहे. तेच दाखवत होता की हे गोळ्या दोन वेळा घ्यायचं आहे दिवसातनं. तर म्हणलं मी असं तर आठवण राहत नाही, कारण मीही माझ्या कामात बिझी असते आणि दिनेश पण कुठल्या तरी ह्याच्यामध्ये असतो आणि आठवण राहत नाही. तर म्हणलं मोबाईलवरती टायमिंग लावून ठेव, म्हणजे कुठल्या वेळेत गोळी घ्यायची आहे, म्हणजे आठवणीने घेता येईल. तर दिनेश तेच करत होता आणि मी इकडं धुवत आहे तांदूळ. हे तांदूळ मी भिजत घातलेले होते. इडली किंवा डोसा काही आपल्याला बनवता येते या बॅटरचं. तर इकडं तांदूळ मी घेतलेले चार गिलास, त्या हिशोबानं उडदाची डाळ एक गिलास मी भिजत घातलेला आहे. आठ तास तरी हे भिजणं गरजेचं आहे. तर तांदूळ धुवून घेतले आणि पोहे पण यामध्ये मला ॲड करायचे आहेत. पोहे संपलेले होते, आत्ता दिनेश घेऊन आलेला आहे. पोहे, शेंगदाणे, जिरं हे सगळं घेऊन आलेले, म्हणजे छोट्या मोठ्या गोष्टी संपतच असतात. तर हा किराणा काही मी डब्यात भरलेला नाही, फक्त पोहे मी काढून घेतले आणि बाकीचे मी तसेच कवर उचलून ठेवलेले आहेत, कारण उद्या मला सगळे डबे काढायचे आहेत. मी जसं तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये म्हणलं की डबे सगळे काढायचे आहेत, व्यवस्थित लावायचं आहे. खूपच अस्तव्यस्त झालेली पूर्ण किचन. तर असं होतं ना की वेळच भेटेना, दररोज उद्या उद्या म्हणते, पण उद्या मी काढणारच आहे, कारण खूप असं वाटत आहे ना एकदम किचनमध्ये आलं तर फ्रेश वाटत नाही ते सगळं, ते बघून ना मूड ऑफ होतो. किचनमध्ये जितकं छान आहे, सुंदर आणि स्वच्छ आहे, छान वाटतं किचनमध्ये, कारण आपण जास्त वेळ किचनमध्येच असतो. तर किचन हे खूपच इम्पॉर्टंट आहे. तर उद्या सगळे डबे काढून मी सगळं व्यवस्थित ठेवणार आहे, कारण अलमारीमध्ये पण मला सीट टाकायचे आहेत. अगोदर मी फक्त पेपर घातले घाईगडबडीत, कारण तुम्ही बघितलेलं आहे किती गोंधळ चालू होता तेव्हा. एकतर पेंट झालं पूर्ण घरात, सगळं जी पसारा आहे ना सगळीकडे असा झालेला होता की सगळं जिथल्या तिथं आम्ही आणून तसंच उचलून ठेवलं. आणि नंतर सोनलच्या लग्नासाठी ती तयारी आम्हाला करायची होती. मी माहेरी गेले तर सगळं माझं जिथल्या तिथं राहिलेलं आहे घरचं काम. यावेळी पूर्ण घर अस्तव्यस्त आहे, सगळं व्यवस्थित ठेवायचं आहे. म्हणजे ठेवलं पण ते कसं झालं ना, काही मला भेटत नाही आहे, एकही व्यवस्थित तिथं ठेवलेलं नाही, कुठल्या डब्यात काहीही ठेवलेलं आहे. त्यामुळे सगळं मला व्यवस्थित करायचं आहे. आणि तुम्ही म्हणता ना की डब्यावरती लिहून ठेवत जा, तर ते पण काम करणार आहे. सगळ्या डब्यावरती मी चिठ्ठी लिहून ठेवणार आहे की कुठल्या डब्यात काय मी ठेवलेलं आहे, म्हणजे इष्टीच्या डब्यातलं दिसत नाही आहे, तर सगळ्या डब्यावरती लिहून ठेवणार आहे, म्हणजे कुठल्या डब्यात काय, म्हणजे पटकन आपल्याला ते भेटावं. तर खरंच तुम्ही खूप छान सजेशन देता, छान वाटतं मला. म्हणजे जे म्हणजे मला एखादी गोष्ट ना आयडिया नसते की अशा पद्धतीने केली तर आपलं काम सोपं होतं, त्यावेळी तुमचे कमेंट येतात, खूप छान वाटतं. असे सुंदर सुंदर कमेंट करत राहा. आणि तुम्ही विचारत होता ताई तुझं कमरेचं म्हणजे कंबर दुखत होती ना, आता कशी आहे? तर बरी आहे ताई. दोन तीन दिवस मी टॅबलेट घेतले, थोडंसं आरामच घेतलेला होता, जास्त कामाची धावपळ केली नाही, कारण स्वतःची काळजी घेणे खूप गरजेचं आहे. कामाची तर धावपळ आपल्याला असणारच आहे, पण त्यामध्येच आपलं स्वतःची काळजी घेणे गरजेचं आहे, कारण तब्येत बिघडली की मग एकही काम नाही, तेही नाही, हेही नाही, आणि जाऊन हॉस्पिटलमध्ये बसावं लागतं. त्यामुळे मी ना टॅबलेट वगैरे घेतलं, दोन तीन दिवस आराम केलं, म्हणजे रेस्ट घेतलेला आहे. आणि परत मग निवांत निवांत मी कामं आवरते, जास्त कामाचा लोड मी घेतलेला नाही आहे. तर इकडं तांदूळ वगैरे धुवून घेतलेले, तांदूळ, उडीद डाळ, पोहे, मेथीदाणा हे चारही जिन्नस मी एकत्र केलेले आहेत. आणि इकडं दिनेशला म्हटलं तू वाट तोपर्यंत, म्हणजे आता जसं दिनेश ताईकडे गेला होता आठ दिवस, तर आज आलेला आहे. तर आता किचनमध्ये काहीतरी छोटी मोठी कामामध्ये माझी मदत करत असतो तो. तर म्हटलं जोपर्यंत की मी भाजी बनवत आहे तोपर्यंत इडलीचा बॅटर बनव. तर दिनेश बनवेल तोपर्यंत मी शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवत आहे. म्हणजे आता रात्रीच्या स्वयंपाकामध्ये बघू शकता बाहेर पूर्णपणे अंधार झालेला आहे आणि वातावरण पण एकदम असं अंधार अंधार वाटत आहे बाहेर. म्हणजे इव्हनिंगपासूनच असं झालेलं आहे. म्हणजे दररोज ना इव्हनिंगला पाऊस येतं, आभाळ, इजा चमकणं, गरजणं आणि लाईट जाते. पूर्ण घरामध्ये लाईट म्हणजे सगळीकडे लाईट जाते, त्यामुळे एकदम अंधार अंधार वाटतो. थोडंसं वेगळंच वातावरण आजकालचं झालेलं आहे. जसं पावसाळा तर चालू झाला, पावसाळ्यामध्ये एकदम शांत असं वातावरण असतं, शांत पाऊस असतो. असं विजा चमकणं गरजणं इतकं भयानक नसतं. एकदम भयानक झालेलं आहे वातावरण आता, एकदम भयानक रूप घेतलेलं आहे वातावरणानं, खूप भीती वाटत आहे. तर दार तर मी बंद केलेले आहे कारण हवा खूप भयानक येत होती. बाबा आणखीन आले नाहीत, बाहेर गेलेत. आता जोपर्यंत की मी स्वयंपाक करेन तोपर्यंत सगळेजणच येतील. तर इकडे शेवग्याच्या शेंगा मी चिरून घेत आहे, एकदम बारीक आपल्याला चिरायच्या नाही आहेत, थोड्याशा अशा पद्धतीने चिरायच्या आहेत म्हणजे व्यवस्थित ते खाता याव्यात. तोपर्यंत दिनेश इकडं इडलीचं बॅटर बनवत आहे. पण पहिलाच बॅच त्याने लावलेला होता आणि तितक्यात लाईट गेली. आजकाल लाईट पण राहत नाही, दररोज लाईट ना अशी जात आहे ना की दिवसभर लाईट असून नसल्यासारखी अजिबात लाईट येत नाही आहे. तर सगळी मी तयारी करून दिली आणि पहिलाच बॅच लावला आणि लाईट गेली. तर मला असू दे, मला आता लाईट गेली आता काय करणार, कारण दिवसभर पण असाच <laughs> गोंधळ चालू आहे, लाईट राहतच नाही आहे, वातावरण एक असं त्यामध्ये लाईट राहत नाही आहे. तर असं जेव्हा लाईट येईल त्यावेळी मी ते वाटण करेन, कारण आता दिनेश करत होता तितकीच माझी मदत होत होती. पण आता लाईट जाऊन ना हे काम माझं आणखीन वाढलेलं आहे. तर एकतर खूप सारी कामं झालेली आहेत, एकतर किचनची साफसफाई राहिली, खूप दिवस झालं होतच नाही. अशीच कामं थोडीफार ते थोडीफार हे करण्यामध्ये दिवस जात आहे आणि ती जी कामं मला करायची ती होत नाही आहेत. तर असं इकडे भाजी मी कशा पद्धतीने करत आहे, शेंगा तर मी चिरून घेतल्या आणि शेंगदाणे भाजून खोबरं टाकून मी वाटण करून ठेवलेलं आहे. म्हणजे अगोदर एक वेळा ही शेवग्या शेंगाची भाजी बनलेली होती, त्याच वेळेमध्ये मी हे थोडंसं जास्तच बनवलेलं होतं, कारण मिक्सर एक चालत नाही, लाईट पण राहत नाही, त्यामध्ये हा मसाला अगोदरच करून ठेवला तर <laughs> ठीकच आहे, म्हणजे झटपट भाजी बनवून तयार होते. मी हे वाटून फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. आता पटकन भाजी बनवून घेऊया. तर कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलेलं आहे आणि लसूण टाकलेला आहे, कढीपत्ता टाकलेला आहे आणि जे खोबरं आणि शेंगदाण्याचं वाटण आहे ते मी अर्धी वाटी टाकलेलं आहे. खूपच छान शेवग्याची आमटी बनवून तयार होते. जसं आपण शेवग्याची भाजी बनवण्याची पद्धती वेगवेगळ्या आहेत, जसं आपण वरणात टाकून बनवतो किंवा त्याच त्याची वेगवेगळी भाजी बनते किंवा आमटी बनते. आमटी ही सगळ्यांची फेवरेट आहे, म्हणजे भात असो चपाती असो सगळ्यासोबत छान पण लागते. तिकडं लसणाचा कलर हलकासा चेंज झाल्यानंतर मी खोबरं आणि शेंगदाण्याचं वाटण टाकलेलं आहे, परतून घेतलं. या प्रोसेसमध्ये गॅस कमी केलेला आहे कारण ही खोबरं खूप लवकर जळायला लागतं. नंतर यामध्ये मी सुके मसाले टाकले, धना पावडर संपलेले आहे त्यामुळे फक्त हळदी पावडर आणि लाल मिरची पावडर टाकलेले आहे. आणि हे मसाले जळू नये म्हणून थोडंसं पाणी टाकून हे मसाले व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत. म्हणजे रात्री प्रश्न पडतो ना की काय भाजी करायची, तर ही शेवग्याची भाजी म्हणजे एक एक प्रकारची आमटीच आहे, खूप छान बनते. आपल्याकडे शेवग्याची शेंग नसली तरी पण फक्त खोबरं आणि शेंगदाणे वाटण करून आपण ही आमटी बनवू शकता, खूपच छान टेस्टी लागते. तर इकडं मसाला मी थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित भाजून घेतला. नंतर थोडासा मी गरम मसाला टाकलेला आहे, कोथिंबीर टाकलेली आहे परतून घेतलेला आहे. नंतर मी शेवग्याची शेंग टाकली यामध्ये. थोडा वेळ परतून घेऊया आणि थोडंसं मी पाणी टाकलेलं आहे आणि मग परतून घेतलेलं आहे. म्हणजे जी फोडणीचा टेस्ट आहे ते छान या शेंगामध्ये उतरतो आणि खूपच टेस्टी भाजी म्हणून तयार होते. तर थोडा वेळ मी परतून घेतल्यानंतर मी खूप सारं पाणी यामध्ये टाकलेलं आहे आणि शिजवून घ्यायचं आहे. तिकडे मी कुकरला लावलेला आहे भात, म्हणजे भात आणि भाजी संगसंग बनेल. मग नंतर भाकरी बनवून घेते आणि बाबा आणि दिनेश अगोदर जेवण करतील आणि थोड्या वेळाने हे पण येतील आणि जे गॅरेजमध्ये कामाला मुलगा आहे तो पण येतील, म्हणजे ते दोघंही एकत्रच येतात. तर त्यांचं आणि त्यांच्यासोबत मी पण तेव्हा जेवण करते. तर इकडं थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि मिक्स केलं, थोडा वेळ झाकून ठेवा, म्हणजे शेंग छान शिजेपर्यंत आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आणि इकडं संगसंग मी भाकरी पण बनवलेली आहेत, बघू शकता इकडं मस्त अशी शेवग्याची आमटी बनलेली आहे आणि ज्वारीच्या भाकरी बनलेल्या आहेत. तर दिनेशला म्हणलं अगोदर तुम्ही दोघंजण जेवण करा, तर दोघांना जेवायला वाढलेलं आहे आणि जोपर्यंत की दिनेश पप्पा येतात तोपर्यंत मी बाकीची कामं आवरते, कारण भांडे कुंडे खूप सारे झाले आहेत, म्हणजे दोन टिफिन डबे झालेले त्यांना देते मी गॅरेजला. तर दोन्ही डबे आणलेले आहे दिनेश, आता ते क्लीन करायचे आहे, दूध काढायचं आहे, म्हणजे खूप सारी कामं आहेत, विचार करण्याची गरज नाही. तर रात्री थोडासा लेट झालेला होता, म्हणजे झोपण्यासाठी साडे अकरा बारा वाजलेलेच होते, कारण एकतर ते लेट आले, आल्यानंतर जेवणं खाणं परत खूप सारे भांडे सगळं क्लीन करून झोपायला, किचन काउंट स्वच्छ करून झोपायला मला भरपूर वेळ लागला. तर असं आता ही मॉर्निंगची वेळ आहे, दररोजच्या वेळेत उठलेली आहे, म्हणजे पाच वाजता उठलेले आहे आणि पूर्ण घरची साफसफाई झालेली आहे, आंघोळ झालेली आहे. आणि जसं तुम्ही बघितलं की मी इडलीचं बॅटर बनवून ठेवलेलं आहे, तर आज मला इडली बनवायची आहे, सांबर आणि चटणी हे सगळं बनवायचं आहे. तर थोडंसं लवकरच मी इकडं सुरुवात केलेली आहे, म्हणजे हे तर असणार आहे ब्रेकफास्ट, नंतर स्वयंपाक पण मला करायचा आहे, म्हणून अगोदर मी ब्रेकफास्ट करून घेते, देवपूजा करते आणि मग परत स्वयंपाक करायचा आहे मला. आणि तर शेजारच्या ताईंची तब्येत बिघडलेली आहे, तर तिथं पण मला बोलायला जायचं आहे, म्हणजे कालच जायचं होतं, काल झालं नाही, पण आज <laughs> आज जाऊन येते. म्हणजे आपला कामाचा गोंधळ असतोच आणि त्यामध्ये आपल्याला होत नाही आहे हे आहे. म्हणजे काल पण असाच विचार की जावं जावं पण गेलंच नाही, कुठली तरी ही कामं ती कामं करत बसलं ना मग त्यातच आपण बिझी होऊन जातो, तसंच झालेलं आहे. पण जाणं पण गरजेचं आहे, सगळ्याशी बोलणं पण गरजेचं आहे याच ह्या धावपळीमध्ये थोडासा वेळ काढून. तर इकडे मी घेतलेले आहेत थोडीशी फुटाणे आणि शेंगदाणे. शेंगदाणे भरून ठेवायचे आहेत, म्हणजे कालच किराणा घेऊन आलेले आहेत, फक्त मी डब्यामध्ये भरलेलं नाही आहे, कारण मला जसं मी तुम्हाला म्हटलं की सगळे डबे किचनचे काढायचे आहेत आणि आज मी काढणार पण आहे. तर इकडं थोडेसे शेंगदाणे कवरमधले मी प्लेटात घेतले, म्हणजे एक अर्धी वाटी शेंगदाणे मी इकडं तळून घेत आहे चटणीसाठी. आणि डाळवं घेतलेले अर्धी वाटी. डाळवं ना गावाकडनं आलेलं आहे, म्हणजे जसं आता दारासमोर येतात ना हरभरे घेऊन ते डाळवं देतात, त्यामध्ये खूप सारे खडे असतात, हरभरे असतात, कचरा काडी, ते सगळं अगोदर मी निसून घेत आहे आणि मगच हे डाळवं तळून घेते. शेंगदाण्यासोबत आपण भाजून घेतलं तरी पण छान लागतं, पण तळलेलं जी चटणी आहे ना टेस्ट खूप छान येतो चटणीला. तोपर्यंत दिनेशला दिलेलं आहे खोबरं. आज ताजं नारळ नाही आहे, सुकं खोबरं आहे, म्हणजे प्रत्येक वेळी आपल्याकडे ताजं नारळ नसतं, तर त्यावेळेस मी सुकं खोबरं घेते, त्यानं पण चटणी खूप छान टेस्टी बनते. आणि सुकं खोबरं नसलं तरी फक्त डाळ आणि शेंगदाण्याची चटणी पण खूप छान बनते.
तर इकडं डाळ आणि शेंगदाणे मी तळून घेतलेले आहे. तोपर्यंत दिनेश खोबऱ्याचे तुकडे करून घेत आहे आणि तोपर्यंत मी मिरची देठ पण काढते. इकडं आमची बडबड बडबड सुरूच आहे. म्हणजे दिनेश घरी असला ना तोंड बंद राहणार नाही, दिवसभर बडबड सुरूच असते. तिकडे तळून तयार झालेला आहे आणि ही मिरचीची देठ काढून घेतलेले आहेत. मिरच्या पण भाजून घेते. म्हणजे सगळी चटणीची तयारी झाली ना, चटणी वाटून तडका द्यायला आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. आणि तोपर्यंत मी इकडं वरण पण बनवते. म्हणजे एक प्रकारचं सांबरच आहे हे पण, यामध्ये फक्त मी भाज्या कुठल्या ॲड केलेल्या नाही आहेत. तर हे पण बनवायचं आहे. परत मग देवपूजा तर आहेच, पण त्या अगोदर मी सगळे ब्रेकफास्टची तयारी करून घेते. म्हणजे किचनची कामं अगोदर आवरून घेते, मग निवांत देवपूजा करते. कारण ना घडीघडला तेही काम मी व्यवस्थित होईना आणि हे पण व्यवस्थित होईना असं होत आहे. म्हणून एक एक कामं मी अगोदर आवरत आहे. तिकडे मिरच्या मी भाजत ठेवले, जोपर्यंत की मिरच्या भाजते तोपर्यंत चटणीची आणखीन बाकीची सामग्री घेत आहे. तर इकडे घेतलेला आहे चार पाच पाकळ्या लसूण, एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आणि तोपर्यंत मी बघितलं की डाळ शिजली का नाही, तर डाळ एकदम व्यवस्थित शिजलेली आहे. तर एका वेगळ्या भांड्यात मी काढून घेत आहे आणि याच कुकरमध्ये मी भात पण लावणार आहे. म्हणजे आता तुम्ही विचार करचाल की ताई इडली चटणी सांबर हे सगळं बनवत आहे, परत भात कोण खाणार आहे? तर बाबांसाठी बनवत आहे भात. म्हणजे आता ते कसं आहे, इडली कधी खातात कधी खात नाहीत, मना मनात आल्यासारखं आहे त्यांच्या. तर भात वरण भाकरी जे आपला रोजचा स्वयंपाक आहे ते पण संगसंग इकडं बनत आहे. तर इकडे या कुकरमध्ये मी थोडंसं पाणी ठेवलं, कारण डाळीमध्ये अजिबात पाणी राहिलेलं नव्हतं. तर थोडंसं गरम पाणी ठेवलं आणि ते गरम पाणी मी डाळीमध्ये ॲड केलेलं आहे. आणि थोडीशी हळदी पावडर, चवीपुरतं मीठ टाकून मी डाळ रवीनं घोटून घेतलेली आहे, म्हणजे छान एकजीव होते. आणि अगोदर मी बनवत आहे इकडे सपक वरण बाबांसाठी, मग नंतर तिखट वरण वगैरे बनणार आहे. तोपर्यंत मिरच्या पण इकडे भाजलेले, तर ताटलीत काढून घेतलं सगळं, म्हणजे व्यवस्थित गार झाल्यानंतरच हे वाटणार आहे. आणि तसं तर लाईट नाही यावेळेत, पण काल तुम्ही बघितलं, काल पण लाईट नव्हती जेव्हा मला बेटर बनवायचं होतं. खूप लेट लाईट आली, मग ते सगळं वाटणं, भांडी क्लीन करणं, त्यामध्ये मला बारा वाजलेले होते. तर लाईटमुळे थोडीशी अशी कामं होत आहेत. आणि आता यावेळेस पण लाईट नाही, आज तर मॉर्निंगलाच म्हणजे पहाटेच लाईट गेलेली आहे. इन्व्हर्टर आहे म्हणून ठीक आहे, नाहीतरी <laughs> आता काही खरं नसतं माझं. तर दिनेशला तेच म्हणलं की आता सगळे चटणीची तया तयारी झालेली आहे, तर इन्व्हर्टरवरती ती सगळी चटणी वाटून आण, तोपर्यंत मी इकडं वरण, सपक वरण, तिखट वरण, भात वगैरे सगळं मी बनवून घेते. म्हणजे जितकी धावपळ होत आहे आताच होऊ दे, नंतर निवांत देवपूजा हे ते. आणि कपडे खूप सारे झाले आहेत, म्हणजे जसं दिनेशचे कपडे बॅगमध्ये भरून आणलेलं आहे. आत्याकडे होतं, पण आत्याला म्हणजे काय केलं ना, कपडे ते तसेच काढून बॅगमध्ये भरला. आता ताईला तरी काय माहिती हा कपडे असेच ठेवलेला आहे. तर ते सगळे कपडे धुवायला घ्यायचे आहेत आता. तर ते कपडे आहेत, हे कपडे तर आज विचार केला की आज हातानं कपडे न धुता मी मशीनला लावणार आहे. कपडे पण जास्त आहेत आणि वातावरण पण असं झालेलं आहे की कपडे हडकणार नाहीत जे हातानं धुलेले असतात, कारण मशीनमध्ये अगोदरच ते थोडंसं ड्राय होऊन येतात, वाळायला जास्त वेळ लागत नाही. त्यामुळे कपडे मी मशीनला लावणार आहे. आणि आज दिवसभराची कामं म्हणजे किचनमधले सगळे डबे डुबे आज काढणार म्हणजे काढणारचे गॅरंटीच आहे. कारण आज ना मी कुठलंच निमित्त कारण लावलेलं नाही किंवा माझं करायचं मूड नाही, उद्या करूया असं काहीच विचार केला नाही. आज करायचं आहे तर करायचं आहेच, कारण तीन चार दिवस झाला करायचा विचार आहे, पण दररोज उद्या म्हणते, पण तो उद्या कधी येणार. त्यामुळे आज कुठलंच काही मी कारण लावलेलं नाही, आज मला काढायचंच आहे. कारण खूप असं वाटत आहे ना किचनमध्ये काहीच भेटत नाही आहे मला.
एका डब्यात ठेवते आणि दुसऱ्या डब्यात शोधते आणि परत मी ते दुसरं आणायला लावत आहे आणि परत मग नंतर भेटतं मला की ते इथंच आणखीन ते आहे, मी परत आणखीन आणायला लावते दुकानातनं, असं होतं. तर सगळं व्यवस्थित ठेवणं खूप खूप गरजेचं आहे. जसं अन्न जेवढं गरजेचं आहे ना, आणायला आपण किती मेहनत घेतो ना तितकीच मेहनत घरात ठेवण्यासाठी पण घ्यायचं आहे. म्हणजे सगळं वेळेत भेटलं पाहिजे, नाहीतर असं होतं ना की ठेवून ठेवून ती ती वस्तू तिथंच खराब होत आहे आणि मी दुसरी आणायला होते, असं होतं आहे. म्हणून मी आज सगळ्या स्टीलच्या डब्यावर सगळं लिहून ठेवणार आहे की कुठल्या डब्यात मी काय काय ठेवत आहे. कारण असं झालं ना, सगळ्या जे मी प्लास्टिकचे जे फायबरचे डबे आणलेला ते पण पुरत नाही आहेत, असं झालेलं आहे. म्हणजे डाळी दुळी हे ते मसाले म्हणा, छोटे मोठे ड्रायफ्रूट वगैरे हे सगळं असतं. मग ते स्टीलचे डबे मी काय केले, सगळे रिकामे केले आणि मी सगळे फायबरच्या डब्यात ठेवले, जे दिसतं ना त्यामध्ये तशा डब्यात ठेवलेले आहेत. पण ते पण म्हणजे किती मन आणायचं आणि किती मन ठेवायचं, आणि स्टीलचे डबे रिकामे ठेवून तरी काय उपयोगाला येणार आहेत. तर आज विचार केला की आज थोडासा वेळ म्हणजे आजचा दिवस यामध्ये गेला काही हरकत नाही, फक्त मी अलमारीतलं काढणार आहे, रॅकमधले भांडे वगैरे उद्या काढणार आहे. कारण एका दिवसामध्ये सगळं काढेन तर जास्त कामाचा लोड येईल आणि एकही कामाचं व्यवस्थित होणार नाही, नंतर आपली चिडचिड वाढते. म्हणून मी एक एक करणार आहे, म्हणजे निवांत निवांत करणार आहे. कारण आपल्याला आता स्वयंपाक, सगळ्यांचं जेवणं खाणं, घरची कामं सगळं बघायचं आहे आणि त्यामध्येच वेळ काढून हे पण करायचं आहे, म्हणजे किचनचं मेकओव्हर करायचं आहे. तर थोडं थोडं करणार आहे, म्हणजे दोन तीन दिवस लागले काही हरकत नाही. एका दिवसामध्ये आपण सगळं मांडून बसलं आणि व्यवस्थित ठेवता येत नसलं मग त्याचं पण काही अर्थ नाही ते काढून, तर निवांत निवांत करणार आहे. तर इकडं मी सपक वरण बनवलं, तुम्हाला बोलत बोल बोलत बोलत आता मी इकडं तिखट वरण बनवत आहे. म्हणजे तयारी मी अगोदरच करून ठेवली, त्यामुळे जास्त वेळ मला लागले नाही, पटकन हे झालेले सगळे कामं. तर वरणाला पण तडका दिला आणि थोडासा मी मसाला टाकलेला आहे. एक उकळीचा वेट करूया आणि पसारा खूप झालेला आहे. अगोदर हा पसारा सगळा उचलते मी आणि मगच इडली बनवायला सुरुवात करते. तर व्हिडिओला तर सुरुवात झालेलीच आहे, तर एकच म्हणेन व्हिडिओला लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजकाल तुम्ही लाईक अजिबात करत नाही आहे, तर प्लीज व्हिडिओला लाईक जरूर करा, कमेंट करूनही नक्की सांगा. तुमच्या एका लाईकमुळे मी खूप मोटिवेट होते, तर प्लीज व्हिडिओला लाईक करत जा आणि कशी व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील ते पण सांगा. तर इकडे चटणी बघू शकता, एकदम छान अशी वाटलेली आहे दिनेशनं, म्हणजे <laughs> लाईट तर आलेली नाही आहे, जेव्हा वेट करतो त्यावेळी ती येतच नाही आहे. तर लाईटचा काही वेट केला नाही, इन्व्हर्टरवरतीची चटणी वाटलेली आहे, खूपच छान टेस्टी चटणी बनलेली आहे. फक्त तडका द्यायचा बाकी राहिलेला आहे. इकडं सांबार पण बनलं. तर इकडं मी ठेवले तडका पॅन, यामध्ये जिरं मोहरी घेतलं आणि तीन चार सुक्या लाल मिरच्या टाकल्या, कढीपत्ता कोथिंबीर टाकलेली आणि हा तडका मी फो चटणीमध्ये ओतलेला आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर घातली. बघू शकता एकदम छान अशी चटणी म्हणून तयार झालेली आहे. तर चटणी म्हणली आता पटकन इडली बनवून घेऊया. दिनेश म्हणत होता मम्मी डोसा बनव, तर डोसा काही मी आज बनवलेला नाही आहे, इडलीच बनवत आहे. आणि थोडंसं बेटर मी फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे, तर नेक्स्ट टाईम मी डोसाच बनवणार आहे. म्हणजे या बेटर या बेटरचं तुम्ही डोसा बनवा, इडली बनवा, आपे बनवा, परफेक्टच बनतात. म्हणजे बेटर परफेक्ट तर त्याचे काही बनवा तुम्ही परफेक्टच बनतं. तर इकडं मी जेव्हा वाईस ओव्हर देते ना त्यावेळी बाहेर ना मुलं खेळत आहेत, खूप आरडाओरडा सुरू आहे, त्यांचाच आवाज मला येत आहे. तिकडे जे बेटर बनलेलं आहे यामध्ये मी थोडासा खाण्याचा सोडा आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि छान मी मिक्स करून घेतलं. आणि इकडं प्लेटाला मी तेल लावून घेतलेलं आहे. म्हणजे ही पाच प्लेट आहेत, एकाच वेळेला वीस इडली निघतात. तर एक दोन बॅचमध्येच ते पूर्ण इडली म्हणून तयार होते, म्हणजे पुरेसे होते सगळ्यांना.
तर इकडं तेल लावलेलं आहे आणि सगळ्या प्लेटामध्ये इकडं हे बटर मी फिल्ड करत आहे. तोपर्यंत इकडं इडली पात्रामध्ये पाणी ठेवलं आहे, त्या पाण्याला उकळी आली की हे सगळे प्लेट आपल्याला यामध्ये ठेवायचं आहे. दूध पण घेऊन आलेलं आहे दिनेश, तर दूधही गरम करायला ठेवायचं आहे. तर असं अगोदर मी इकडं इडली बनवत ठेवते, म्हणजे दिनेश पण ब्रेकफास्ट करेल आणि यांच्यासाठी पण घेऊन जाईल, म्हणजे दोघांसाठी तिकडं मला टिफिन भरून द्यायचं आहे. तर इकडं पाण्याला उकळी आली, सगळे प्लेटं मी ठेवलेले आहेत. टोपण लावलं, टोपण लूज असल्यामुळे यावरती जड वस्तू काही ठेवायचं म्हणजे खलबत ठेवलेलं आहे. मी दिसायला छोटा आहे पण खूप जाड आहे. आणि तोपर्यंत दूध गरम करायला ठेवलेलं आहे. तर दहा ते बारा मिनिट झालेले, तर बघितलं मी इडली शिजलेली म्हणजे वापरलेली का नाही, तर एकदम परफेक्ट वापरलेली, छान फुललेली पण आहेत. तर इकडे इडली अगोदर प्लेटं सगळे काढून ठेवलेत गार होण्यासाठी. थोडंसं गार झालं की अगोदर दिनेशला देते, जोपर्यंत दिनेशचं खाणंपिणं होईल तोपर्यंत मी टिफिन भरते दोघांसाठी. परत बाबा पण आलेले आहेत, तर त्यांच्यासाठी मला भाजी बनवायची आहे, भाकरी बनवायची आहे. थोडीफार एक दोन इडली पण खातील, पण तितकी आवड नाही आहे, खातात एक दोन, त्यापुढं खात नाहीत. मग जे रोजचा स्वयंपाक लागतो तेच असतं, म्हणजे भाकर भाजी हे पाहिजे. तर इकडं अगोदर दिनेशला देत आहे. तर सांबर चटणी आणि इडली मी दिलेली. एक इडली मी तुम्हाला तोडून दाखवत आहे, खूप छान आणि स्पंजी झालेली आहे, छान जाळीदार अशी तोंडात टाकताच विरघळणारी अशी सॉफ्ट इडली म्हणून तयार झालेली आहे. तिकडे दिनेशसाठी मी हे ब्रेकफास्ट दिलेला आहे. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण गरमागरम इडली चटणी सांबर जे एन्जॉय करायला. तर दिनेशचं इकडं ब्रेकफास्ट सुरू झालेला आहे. म्हणत आहे मम्मी इडली खूपच छान झालेली आहे, म्हणजे खूप छान सॉफ्ट झालेली आहे, जसं की हॉटेलमध्ये बनते तशाच पद्धतीनं. तर दिनेश खात आहे तोपर्यंत मी आणखीन इडली बनवून घेते सगळ्यांसाठी आणि डब्बा पण भरते. तोपर्यंत दिनेशचं बी खाणं पिणं होईल. मग त्यानंतर माझी कामं बाकीची खूप सारी राहिलेली आहेत. यावेळी भांडे मी इकडे जमा करून ठेवले. परत रोजची कामं, पाणी भरून घेणं, देवपूजा करणं, आणि आजकाल देवपूजेला मला थोडासा लेट होतच आहे. तर असं ताईने सगळं होत राहील. आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. Bye bye, take care.